नमस्कार, Sata's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत आहे. प्रत्येक महिलेला रोजचाच प्रश्न पडलेला असतो, टिफिनसाठी काय बनवावे, तो ऑफिसचा असो किंवा शाळेचा. रोजच कोणती भाजी बनवायचा हा प्रश्न प्रत्येकीलाच पडलेला असतो. त्यामुळेच आज मी तुम्हाला सोमवार ते शनिवार असे 6 भाज्यांचे प्रकार दाखवणार आहे. हे भाजीचे प्रकार बनवताना अगदी कमी साहित्य आणि कमी मसाल्याचा वापर केलेला आहे. झटपट असे 6 प्रकार भाज्यांचे बनवलेले आहेत. तुम्हीही टिफिनसाठी कमी वेळेत होणारे असे भाज्यांचे प्रकार नक्कीच बनवू शकता. आणि तसेच मी मागच्या आठवड्यातही 6 टिफिन recipes दाखवल्या होत्या, त्या जर तुम्ही पाहिल्या नसतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्कीच पहा. पहिला भाजीचा प्रकार भेंडीची भाजी बनवणार आहोत. भेंडीची भाजी बनवण्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं मोहरी टाकून घेतलेली आहे आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतल्या होत्या, त्या टाकल्या आहेत. थोडासा कढीपत्ता टाकून घेऊया आणि 4-5 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या, त्याही टाकून घेतल्या आहे. मिरच्यामध्ये थोडेसे मीठ टाकून घेतले म्हणजे मिरच्या जास्त तिखट लागत नाहीत. आता आपण पाव किलो भेंडी बारीक कट करून घेतली होती, ती यामध्ये टाकून घेणार आहोत आणि तिला छान परतवून घेणार आहोत. पहिल्यांदा भेंडीला आपण फुल गॅसवर परतवून घ्यायची म्हणजे भेंडी चिकट होत नाही. आता 1 चमचा मीठ टाकून घेतले आहे. तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. भेंडी छान परतवल्या गेली की आता गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची आहे आणि भेंडीला असेच परतवू द्यायचे आहे. आपण जर भेंडीवर झाकण ठेवले तर भेंडी चिकट होते, त्यामुळे भेंडीवर झाकण ठेवून घ्यायचे नाही. आता भेंडीची भाजी तयार झालेली आहे. तुम्हीही अशी झटपट बनणारी भेंडीची भाजी नक्कीच बनवा. ही भेंडीची भाजी खायला एकदम चवदार लागते. चला तर मग आपण पाहून घेऊया दुसरा प्रकार. दुसऱ्या प्रकारामध्ये आपण कोबीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतले आहे. अर्धा चमचा मोहरी आणि जिरं टाकून घ्यायचं आहे. आता 2-3 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतल्या होत्या, त्या टाकून घेतल्या आहे आणि 1 टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, ते टाकून घेऊया आणि त्याला छान परतवून घ्यायचे आहे. टोमॅटो थोडा सॉफ्ट झाला की यामध्ये पाऊण चमचा हळदीची पावडर, 1 चमचा लाल मिरचीची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. याला छान मिक्स करून घेणार आहोत आणि यामध्ये आपण जो कोबी कट करून ठेवला होता तो स्वच्छ धुवून टाकून घ्यायचा आहे आणि त्याला छान मिक्स करून घेणार आहोत. आणि 1 चमचा मीठ टाकून घेतले आहे. मीठही तुम्ही चवीनुसार कमी जास्त करून घ्या. आता याला छान मिक्स करून घेऊया आणि याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचे आहे. वाफेवर आपल्याला कोबी शिजवून घ्यायचा आहे.
असे एखादे ताट ठेवून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आहे, म्हणजे पाण्याच्या वाफेवर कोबी छान शिजला जातो. 3-4 मिनिटं झाली की झाकण काढून घेणार आहोत. कोबीला मिक्स करून घ्यायचे आहे. कोबी छान शिजलेला आहे. आता यामध्ये मी अर्धा वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहे. कूट आपण जाडसर मिक्सरमध्ये फिरवून घेतला होता. असा शेंगदाण्याचा कूट बनवून ठेवायचा, म्हणजे सुक्या भाज्यामध्ये टाकण्यासाठी त्याचा उपयोग होतो. आता कोबी छान मिक्स करून घेऊया. कोबीची भाजी तयार झालेली आहे. तुम्हीही या प्रकारे कोबीची भाजी नक्कीच बनवा. आता पाहणार आहोत तिसरा भाजीचा प्रकार, म्हणजेच शिमला मिरचीची भाजी. ही भाजी आपण बेसन पीठ टाकून बनवलेली आहे. चला तर मग पाहून घेऊया. त्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतले आहे. अर्धा चमचा जिरं मोहरी टाकून घेतलेली आहे. एक कांदा बारीक कट करून घेतला होता, तो टाकून घ्यायचा आहे आणि त्याला परतवून घेणार आहोत. कांदा गुलाबी रंगापर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा परतवला गेला की यामध्ये इथे मी 200 ग्रॅम शिमला मिरची बारीक कट करून घेतली होती, ती टाकून घेणार आहोत आणि तिलाही छान परतवून घ्यायचे आहे. शिमला मिर्च परतवल्या गेली की यामध्ये 0.75 चमचा हळदीची पावडर आणि 1 चमचा लाल मिरचीची पावडर टाकून घेणार आहोत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. 1 चमचा मीठ टाकून घेतले आहे. मीठही चवीनुसार कमी जास्त करून घ्या. याला आपण परत एकदा मिक्स करून घेऊया आणि याच्यावरती झाकण ठेवून देणार आहोत. वाफेवर आपल्याला शिमला मिरची शिजवून घ्यायची आहे. 2-3 मिनटं झाले की झाकण काढून घेणार आहोत आणि शिमला मिरचीला परत एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे बेसन पीठ टाकून घेणार आहोत आणि त्याला छान कमी गॅसवर भाजून घेणार आहोत. बेसन पीठ छान भाजल्या गेले की याच्यावरती परत एकदा 2-3 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचे आहे, म्हणजे बेसन पीठ छान शिजल्या जाते. 2-3 मिनिटं झाले की झाकण काढून घेणार आहोत. 2-3 मिनिटांनी वाफेवर बेसन पीठ छान शिजल्या जाते. बेसन पीठ छान शिजल्या गेलेले आहे. शिमला मिरचीची भाजी ही तयार झालेली आहे. तुम्हीही या प्रकारे शिमला मिरचीची भाजी नक्कीच बनवा. आता आपण पाहणार आहोत भाजीचा चौथा प्रकार, तो म्हणजे लाल भोपळ्याची भाजी. कुठे कुठे याला डांगरची भाजी किंवा काशीफळाची भाजी असेही म्हणतात. चला तर मग ही भाजी बनवण्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकून घेतले आहे. अर्धा चमचा जिरं मोहरी टाकून घेतलेली आहे आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतल्या होत्या, त्याही टाकून घेतल्या आहे. लसूण छान लालसर रंगावर परतवून घेतला आहे. आता यामध्ये 4-5 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या होत्या, त्या टाकून घेणार आहोत आणि मिरच्या तिखट लागू नाही त्यासाठी इथे थोडेसे मीठ टाकून घेतले आहे. याला छान परतवून घ्यायचे आहे.
मिरच्या छान परतवल्या गेल्या की इथे मी पाव किलो लाल भोपळा घेतला होता, त्याचे बटाट्याचे जसे काप करतो त्याच प्रकारे काप करून घेतलेले आहेत आणि हे यामध्ये टाकून घेणार आहोत आणि त्याला छान परतवून घेणार आहोत. आमच्या इथे या भाजीला डांगरची भाजी असे म्हणतात, तुम्ही काय म्हणतात हे मला कमेंट करून कळवा. आता यामध्ये आपण पाऊण चमचा हळदीची पावडर आणि 1 चमचा मीठ टाकून घ्यायचे आहे आणि याला छान मिक्स करून घेणार आहोत. ही भाजी उपवासासाठीही आपण बनवू शकतो. उपवासासाठी जर बनवायची असेल तर यामध्ये जिरं, मोहरी आणि लसूण, हळद टाकायची नाही, तेव्हा ही भाजी उपवासाला चालते. आता झाकण ठेवून देणार आहोत आणि 3-4 मिनटं भाजीला छान वाफेवर शिजवून घ्यायचे आहे. 3-4 मिनटं झाली की झाकण काढून घेणार आहोत. डांगर छान शिजल्या गेलेले आहे. आता यामध्ये अर्धा वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट आपण जाडसर मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. डांगरची भाजी तयार झालेली आहे. तुम्हीही या प्रकारे डांगरची भाजी नक्कीच बनवा आणि आवडल्यास मला कमेंट करून कळवा. आता आपण पाहणार आहोत भाजीचा पाचवा प्रकार, तो म्हणजे गवार आणि बटाट्याची भाजी. गवारीच्या शेंगा म्हटलं की मुलांना आवडत नाहीत, त्यामुळेच त्यांच्या आवडीचा बटाटाही आपण यामध्ये टाकलेला आहे. चला तर मग गवार आणि बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये 1 चमचा तेल, अर्धा चमचा मोहरी जिरं आणि एक कांदा कट करून घेतला होता, तो टाकून घेतला आहे. कांद्याला छान गुलाबी रंगापर्यंत परतवून घेतले आहे. आता एक टोमॅटो कट करून घेतला होता, तोही टाकून घेतलेला आहे आणि टोमॅटोलाही परतवून घ्यायचे आहे. टोमॅटो थोडा सॉफ्ट झाला की इथे मी पाऊण चमचा हळदीची पावडर टाकून घेतलेली आहे आणि तिला छान मिक्स करून घेतलेले आहे. आता इथे मी एक बटाटा आणि पाव किलो गवारच्या शेंगा घेतल्या होत्या, त्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. शेंगा छान मिक्स झाल्या की यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेतले आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घ्या. आता याला आपण मिक्स करून 4-5 मिनटं झाकण ठेवून देणार आहोत, म्हणजे वाफेवर बटाटा आणि गवारीच्या शेंगा शिजल्या जातील. 4-5 मिनटं झाले की झाकण काढून घेणार आहोत. बटाटा आणि गवार छान शिजला गेलेला आहे. इथे आपण भाज्यांना वाफेवरच शिजवून घेतलेले आहे. भाज्या अशा वाफेवर शिजवून घेतल्या की भाज्याला मस्त चव येते. आता यामध्ये 1 चमचा लाल मिरचीची पावडर आणि 1 चमचा मॅगी मसाला टाकून घेणार आहोत. मॅगी मसाला टाकून घेतला की गवारच्या भाजीला एकदम छान अशी चव येते. तुम्हीही या प्रकारे मॅगी मसाला टाकून गवारची भाजी नक्कीच बनवा. आता ही भाजीही तयार झालेली आहे.
आता आपण पाहणार आहोत भाजीचा सहावा प्रकार म्हणजेच शेवटचा प्रकार, तो म्हणजे इथे मी मटकीची उसळ बनवून घेतलेली आहे. उसळमध्ये मटकी, वटाणा, हरभरा आणि चवळी भिजवून घेतली होती, तिला मोड आलेले आहेत, तिची भाजी आपण बनवून घेणार आहोत. चला तर मग मटकीची उसळ बनवण्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकून घेतलेले आहे. तेल छान गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरं मोहरी छान फुटली की यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि एक कांदा कट करून घेतला होता तो टाकून घेतला आहे. याला छान परतवून घ्यायचे आहे. कांदा छान परतवला गेला की यामध्ये 1 चमचा लसण अद्रकची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि तिलाही छान परतवून घ्यायचे आहे. यामध्ये आता पाऊण चमचा हळदीची पावडर, 1 चमचा लाल मिरचीची पावडर आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. याला छान मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये भिजवलेली मटकी टाकून घेणार आहोत आणि तिलाही छान मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेतले आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घ्या. याला छान एकत्र करून घेणार आहोत आणि मटकीलाही 3-4 मिनिटं आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत. मीठ टाकल्यामुळे मटकीला पाणी सुटते आणि त्या पाण्यामध्येच वाफेवर मटकी छान शिजते. 3-4 मिनिटं झाली की झाकण काढून घ्यायचे आहे. मटकीला छान वाफ बसलेली आहे आणि मस्त अशी मटकी शिजलेली आहे.
तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
तुम्हाला या भाजीच्या प्रकारातील कुठली भाजी जास्त आवडली हेही मला कमेंट करून कळवा. तुम्ही ह्या रेसिपी वेळात वेळ काढून पाहिल्या त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग आपण पुन्हा अशाच सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.